की मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आमच्या सरकारने मराठा समाजाला एस सी बी सी प्रवर्गातनं दहा टक्के आरक्षण नोकऱ्यांमध्ये आणि शिक्षणामध्ये देण्याचं जे विधेयक मांडलं होतं ते सभागृहाने एकमताने मान्य केलं आहे दोन्ही सभागृहात हे विधेयक एक मताने मान्य झालं आहे त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा जो मार्ग आहे हा मार्ग मोकळा झाला आहे आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी मागच्या काळात मी मुख्यमंत्री असताना आपण मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं ते आरक्षण आपल्या उच्च न्यायालयात त्या ठिकाणी टिकलं पण नंतरच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये मात्र सर्वोच्च न्यायालयातने त्याच्यामध्ये काही त्रुटी काढल्या आणि ते आरक्षण रद्द केलं त्याच्यावर चीफ जस्टिस भोसले साहेबांची एक समिती तयार करण्यात आली होती आणि या समितीने अभ्यास करून सर्वोच्च न्यायालयाने काय काय त्रुटी काढल्या आहेत आणि त्या कशा दूर करता येतील याचा अहवाल हा सादर केला होता त्याच्यावर आधारित राज्य मागासवर्ग आयोगाला आपल्या सरकारने मॅन्डेट दिलं होतं राज्य मागासवर्ग आयोगाच्या अंतर्गत एक्सटेन्सिव्ह सर्वेक्षण घेण्यात आलं अडीच कोटीपेक्षा जास्त अशा प्रकारे घरांमध्ये जाऊन आणि त्या ठिकाणी हा सर्वे करण्यात आला आणि त्या सर्वेच्या निष्कर्षाच्या आधारावर मराठा समाजाला अशा प्रकारचं आरक्षण देणं हे योग्य ठरेल असं मत आपल्या महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग जस्टिस शुक्रे शुक्रेसाहेब आणि संपूर्ण आयोगाने एकमताने हा अहवाल आम्हाला दिला आणि या अहवालातल्या शिफारसी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने स्वीकारल्या आणि त्याच्यावर आधारित आज कायदा करण्यात आला आहे मी राज्य मागासवर्ग आयोगाचे मनापासून आभार मानतो त्यासोबत जवळपास साडेतीन लाख शासकीय कर्मचाऱ्यांनी अविरत हे सर्व्हेचं काम केलं त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि यासोबत आमच्या विरोधी पक्षाचे देखील मी आभार मानतो की सभागृहामध्ये त्यांनी या विधेयकाला पूर्ण पाठिंबा दिला आणि म्हणून एकमताने हे विधेयक पारित झालेलं आहे मला विश्वास आहे की एकीकडे आरक्षणाचा प्रश्न आम्ही सोडवला आहे आणि दुसरीकडे वेगवेगळ्या मार्गातनं मराठा समाजाच्या उत्थानाकरता मग ते स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा या ठिकाणी राजश्री शाहू महाराजांच्या नावाने जी संशोधन संस्था आपण सुरू केलेली आहे ती संस्था असेल किंवा इतर विविध इंटरव्हेन्शन जे आपण केलेले आहेत यामुळे मराठा समाजातल्या तरुणाईला निश्चितपणे न्याय मिळेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे मला याही गोष्टीचा आनंद आहे की हे सगळं करत असताना ओबीसी समाजाला कुठेही त्या ठिकाणी अडचण होईल त्यांचं आरक्षण कमी होईल त्यात कुठला वाटेकरे होईल अशा प्रकारचा मार्ग आम्ही स्वीकारलेला नाही ओबीसी समाजाला पूर्णपणे प्रोटेक्ट केला आहे त्यामुळे मला विश्वास आहे राज्य सरकारच्या या निर्णयामुळे वर्षानुवर्ष एकाच गावामध्ये नांदणारे आमचे ओबीसी आणि मराठा बांधव हे गुण्यागोविंदाने ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून वर्षानुवर्ष नांदत होते तसेच ते नांदतील आणि दोन्ही समूहांचा या ठिकाणी विकास होईल हा मला विश्वास आहे आज मुख्यमंत्री श्री एकनाथराव जी के नेतृत्व मे हमारी सरकारने मराठा समाज को एस सी के तहत 10 प्रतिशत आरक्षण देने का प्रस्ताव एक कानून के रूप में एक बिल के रूप में दोनों सदनों में रखा था दोनों सदनों में एक मत से यूनानी मसले इस कानून को मान्य किया है इस बिल को मान्य किया है और इसको कानूनन अमली जामा पहनाया है अब कानूनन मराठा समाज को 10 प्रतिशत आरक्षण दिया जाएगा ये देते समय कहीं पर भी ओबीसी समाज के आरक्षण से छेड़छाड़ नहीं की गई ये अलग से आरक्षण दिया गया है राज्य में हमारी सरकार ने जो वादा किया था उसके अनुरूप पिछले समय जब मैं मुख्यमंत्री था और हमने मराठा समाज को आरक्षण दिया था और माननीय उच्च न्यायालय ने उस आरक्षण को वैध ठहराया था, था। किंतु सर्वोच्च न्यायालय ने उसमें कुछ कमियां दिखाई थी और उसको रद्द किया था उसके बाद हम लोगों ने चीफ जस्टिस भोसले की भोसले साहब की कमेटी तैयार की थी और उनको हमने ये निवेदन किया था कि ये क्या कमियां है और इन कमियों को कैसे पूरा किया जा सकता है इस बारे में वे हमें मदद करे उन्होंने उस प्रकार से एक रिपोर्ट हमको दिया उस रिपोर्ट के आधार पर हमने टर्म्स ऑफ रेफरेंस ये बैकवर्ड क्लास कमीशन को दिया बैकवर्ड क्लास कमीशन के लिए करीब राज्य के साढ़े तीन लाख कर्मियों ने एक्सटेंसिव सर्वे किया उस सर्वे के आधार पर बैकवर्ड क्लास कमीशन ने एक रिपोर्ट तैयार की जिस रिपोर्ट में उन्होंने यह अनुशंसा की कि मराठा समाज ये सामाजिक आर्थिक रूप से पिछड़ा होने के कारण एक विशेष प्रवर्ग के रूप में इसको देखा जाए और इसको 10 प्रतिशत आरक्षण नौकरियों में और साथ, साथ शिक्षा में भी दिया जाए उसी प्रकार का यह आरक्षण दिया गया है मुझे बहुत खुशी है कि आज हमारे मुख्यमंत्री जी के नेतृत्व में हमारे महायुति की सरकार ने एक ऐतिहासिक फैसला आज लिया है आप विपक्ष लगातार दोहरी भूमिका निभा सदन के भीतर एनोनिमसली पास होता है बाहर आकर विपक्ष के लोग कहते हैं सरकार सिर्फ सामने चुनाव को ध्यान में रखकर आरक्षण देखिए ये तो विपक्ष का काम ही है पर ये बात भी लोगों ने देखी है कि जब हमने कानून लाया तो विपक्ष ने उसको पूरा समर्थन दिया है तो इसलिए ऐसी दोहरी भूमिका लेने का कोई कारण नहीं है फिर भी मैं ये बात कह दूँ, चुनाव हो चाहे नहीं हो हमने ये भूमिका डेढ़ साल से रखी थी और डेढ़ साल से हम लोग इसके ऊपर मेहनत कर रहे थे और उसके बाद यह नतीजा आया है अजित दादा अर्जेंटली बाहर जाए हो बी एस सी लगे

कौन उद्धव ठाकरे ने कहा चलो अच्छी बात है उद्धव ठाकरे जी का भी हमारे ऊपर ही भरोसा है ये भी बहुत अच्छी बात है उनका भरोसा ये सही है ये हम दिखाएंगे अभी मराठी मैं आता हे विधेयक पास जातर सग नौकर हे आरक्षण मिळणारच आहे त्यांच्यासमोरच विधेयक पास झालेलं आहे त्यामुळे त्यांना असा प्रश्न पडण्याचं काही कारण नाही आहे पण मला हे माहिती आहे की त्यांचा आमच्यावरच विश्वास आहे त्यांना माहिती आहे की मराठा समाजाला नोकऱ्या असेल शिक्षणात असेल सवलती जर कोणी देऊ शकेल तर ते एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वातलं सरकारच देऊ शकेल हे त्यांना देखील माहिती आहे सोळा टक्के दिलं होतं त्यानंतर मुख्यमंत्री असताना तेरा टक्के दिला आणि आता परत दहा टक्के दिवसेंदिवस मराठा समाजाची टक्केवारी कमी होते आरक्षणाची मात्र हे भविष्यात टिकल का नाही पहिली गोष्ट तर अशी आहे की सोळा टक्के जे आरक्षण दिलं होतं ते माननीय न्यायालयाने नाकारलं पुन्हा आपण सोळा टक्के दिलं होतं ते न्यायालयाने बारा आणि तेरा टक्के हे ते लॉजिकली त्यावेळी केलं होतं परंतु आता राज्य मागासवर्ग आयोगाने सुप्रीम कोर्टाने जे काही निकष दिले त्या निकषांच्या आधारावर ज्यावेळेस पाहणी केली त्या पाहणीतनं त्यांनी ज्या प्रकारचा रिपोर्ट दिला आहे शेवटी आपल्याला आरक्षणाची टक्केवारी ठरवताना जो काही आपल्याकडे रिपोर्ट असतो त्याच्यामधले जे काही निरीक्षणं असतात आणि वेळोवेळी न्यायालयाने दिलेले आदेश असतात याच्या परव्ह्यूमध्येच मध्येच हा निर्णय आपल्याला करावा लागतो जसं ई डब्ल्यू ला देखील दहा टक्के आरक्षण देण्यात आलं तसंच एस सी बी सीलाही दहा टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे मराठा नाही इसके ऊपर आप सवाल उद्धव ठाकरे जी पूछिए क्या उद्धव ठाकरेजी को मंजूर है की उनकी साथी काँग्रेस है कि मुसलमानों को आरक्षण दिया जाना चाहिए यह सवाल मेरे से ज्यादा आप उद्धव ठाकरे जी को पूछ सकते हमारा तो पहले दिन से हमारी भूमिका पक्की है धार्मिक आधार पर आरक्षण भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने तैयार किए हुए संविधान में इसका कोई प्रावधान नहीं है और भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के संविधान की शपथ हमने खाई है इसलिए उस संविधान से अलग कोई भी निर्णय भारतीय जनता पार्टी या महायुती की सरकार नहीं कर सकती इसलिए सवाल उद्धवजी कोर काँग्रेस कोच्स पुण्यामध्ये ड्रग्ज मोठ्या प्रमाणात पुण्यामध्ये जवळपास अकराशे जप्त झालं मी पुणे पोलिसांचं मनपूर्वक अभिनंदन करतो एक प्रचंड मोठी कारवाई त्यांनी केली आहे आणि या कारवाईमध्ये जवळपास अकराशे कोटी रुपयाचे ड्रग्ज वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी शोधून काढले आहेत एक लिंक मिळाल्यानंतर त्याचं बॅकवर्ड लिंकेज करत पोलीस गेले आणि त्यामुळे बरेच कन्साइनमेंट सापडले आहेत ज्या ठिकाणी याचा कारखाना होता तो देखील आता जप्त झालेला आहे आणि एवढंच नाही आता याचे फॉरवर्ड लिंकेजेस जे आहेत ते देखील पाहणं चाललेलं आहे असं लक्षात येत आहे की याचे काही लिंक्स दिल्लीशी देखील आहेत काही लिंक्स इतर राज्यांशी देखील आहेत त्यामुळे त्या, त्या फॉरवर्ड लिंकेजेसदेखील आता तपासून तिथनं पण जप्ती करायची आणि तिथलेही गुन्हेगार पकडायचे त्या त्या राज्यांची मदत आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत आणि त्यांना देखील पकडण्यात येणार आहे मला असं वाटतं की मी मागच्याही काळात सभागृहामध्ये सांगितलं की आम्ही ड्रग्सच्या संदर्भात झिरो टॉलरन्स पॉलिसी हातामध्ये घेतलेली आहे त्यामुळे निश्चितपणे पोलिसांनी केलेली कारवाई अत्यंत महत्त्वाची आहे गंभीर देखील आहे आणि याच्यामध्ये मी स्वत पोलीस कमिशनर आणि त्यांच्या अधीनस्थ सर्व अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की कोणालाही याच्यामध्ये सोडायचं नाही कुठल्या कुठल्या लिंकेजेस आहेत ते सगळे शोधून काढायचे आणि यदा कदाचित दुरान्वयाने कुठल्या पोलिसांनीही मदत केली असेल तर त्याच्यावरही कारवाई करण्याचे सक्त आदेश मी दिलेले आहेत मराठा समाजातर्फे हा एक मिठाई खेलार मिठाई कि बातमी ताज्या अपडेट्स आणि ताजा बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका